मी शेख अस्लम नबीलाल, औद्योगिक प्रशिक्षण संस्था बोरीभडक AISSM इथं 2013 साली प्रशिक्षण घेतलं. आमचे मार्गदर्शक श्री पाटील सर, कुदळे सर आणि कानडे सर तसेच वाळून सर यांनी योग्य त्यावेळी योग्य ते चांगलं मार्गदर्शन करून आता सध्या 2013 साली एमटेक ॲटोनिटी लिमिटेड येथे मी अप्रेंटिसशिप करून 5 वर्ष तिथं परमनंट जॉब केला. त्याच्यानंतर 2017मध्ये किर्लोस्कर न्यूमॅटिक हडपसर येथे जॉईन झालो आणि आता एक इंजिनियर म्हणून किर्लोस्करमध्ये जॉब कार्यरत आहे. हे सगळं जे घडलं ते औद्योगिक प्रशिक्षण संस्था बोरीभडक याच्यामुळे घडलं आणि वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन दिलं. चिखलाच्या गोळ्याला जसा आकार देतो तशा प्रकारे सर्व मुलांना व्यवस्थित जडणघडण कशी करायची, एक आधुनिक नवीन नवीन कलियुगात कसं जीवन जगायचं त्याच्या चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले, कॅम्पस केले. त्यांचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.